Maharashtra Media live. Raigad breaking. Raigad SP Aanchal Dalal यांची वार्षिक आढावा मांडणारी महत्वपूर्ण पत्रकार परिषद. 2024च्या तुलनेत 2025व्या वर्षी रायगड पोलिसांची दमदार कामगिरी. रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी जिल्ह्याच्या पोलीस दलाची सूत्रे हाती घेतल्यापासून गुन्हेगारीला आळा बसविण्याबरोबरच रायगडची सुरक्षा यंत्रणा सक्षम ठेवण्यात यशस्वी, दमदार व वेगवान कामगिरी केली आहे. अनेक क्लिष्ट व अवघड गुन्हे मोठ्या शिताफीने उघडकीस आणून आरोपींच्या राज्य व राज्याबाहेरील प्रदेशातून मुसके आवळण्यात रायगड पोलीस अव्वल राहिले आहेत. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी एकूणच सर्व घडलेले गुन्हे व तपास याबाबत रायगड जिल्हा पोलीस दल वार्षिक आढावा सन 2025 या वर्षातील कामगिरीचा प्रगतशील व चढता आलेख मांडलाय. 2025व्या वर्षात रायगड पोलिसांनी एकूणच दमदार व उल्लेखनीय कामगिरी केल्याची आकडेवारी स्पष्ट होतीये. यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, दंगल, दुखापत, बलात्कार, विनयभंग, अपहरण, फेटल अपघात, जुगार, दारूबंदी, इतर गुन्हे यातील कारवाई, प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात रायगड पोलिसांची कामगिरी वाखाणण्याजोगी आणि कौतुकास्पद राहिली आहे, अशी महत्वपूर्ण माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. रायगड पोलिसांच्या जाबाज कामगिरी व बहादुरीचे जनतेतून कौतुक व अभिनंदन होत आहे.
त्या केसमध्ये आतापर्यंत एकूण 12 आरोपी अटक करण्यात आलेले आहे. त्याच्यात असा निष्पन्न होत आहे की जे रवींद्र देवकर आहे, त्यांनी सुपारी देऊन काही लोकांना बाहेरून बोलवलेला होता आणि त्यांच्या माध्यमातून हे खुनाचा गुन्हा घडवण्यात आलेला होता.
मॅडम, 2024च्या तुलनेमध्ये 2025ची कामगिरी कशी आहे? प्रगतशील आलेख आहे का, कसं एकूणच?
आपण नेहमी प्रयत्न करतो की मागच्या वर्षीपेक्षा आपल्याला या वर्षी कसा चांगला करता येईल. तर त्या अनुषंगाने जे आपला प्रॉपर्टी रिकव्हरीचा रेट आहे त्याच्यात जवळपास 7 ते 8% इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. सोबतच जे डिटेक्शनचा रेट आहे, आपला घरफोडी किंवा चोरी असे प्रकारचे जे गुन्हे आहेत त्याच्यात वाढ झालेली आहे. बरेच जे आपले शरीराविरुद्ध गुन्हे आहे त्याच्यात 100% आपली डिटेक्शनचा रेट आहे.
मॅडम, हिंदीमध्ये एक.
60% कॉन्व्हिक्शनचं प्रमाण आहे आणि जे सेशनचे केसेस आहेत त्याच्यात 17%, 20%चा आपला सध्या रेट आहे. ह्या संदर्भात आपले नेहमी प्रयत्न चालू असतात की गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण शेवटी त्याला कन्व्हिक्शन पर्यंत कसं पोहोचवायचे. यासाठी आपण एक राष्ट्र पातळीवरची ई साक्ष म्हणून एक ॲप आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्याचा जर अभ्यास केला तर असं दिसून येते की 20.8% गुन्हे पंचफितूर झाले या कारणास्तव सोडण्यात येत आहे. तर हे ई साक्षचा वापर करून आपल्याला आता पंचांची गरज पडणार नाही आणि जे सर्व डिजिटल एव्हिडन्स आहे ते ऑटोमॅटिकली कोर्टासमोर सादर केला जाणार आहे.
मॅडम, ई साक्ष ॲप जे आहे.
आणि 2025 मध्ये रायगड पोलिसांची जी कामगिरी झालेली आहे त्यानिमित्त एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. या अंतर्गत पोलीस दलाची जे शरीराविरुद्ध गुन्हे आहे त्याच्यात जे वाढ झालेली आहे ते शेअर करण्यात आला. सोबतच जे मालमत्तेविरोधात गुन्हे आहे त्याच्यात डिटेक्शन रेटमध्ये आणि जे प्रॉपर्टी रिकव्हरीचे प्रमाण आहे त्याच्यात जे वाढ झालेली आहे ते शेअर करण्यात आलेली आहे. सोबतच आपले जे कम्युनिटी पोलिसिंगचे जे इनिशिएटिव्ह आपण हाती घेतलेले आहे त्याबद्दल माहिती देण्यात आली होती.
मॅडम, गुन्हे शाबितीचं प्रमाण किती?
आणि ज्याच्यात पंच फितूर झाले. आता पंच तिथे असतात, पण तरी काही कारणास्तव ते असं देतात आणि ते एक आधार मिळून जाते. आणि आपल्या क्रिमिनल जस्टिस सिस्टमचं आहे की बियॉन्ड रिझनेबल डाऊट, कुठलाही डाऊट नसावा की ह्याच व्यक्तीने तो गुन्हा केलेला आहे. त्याच्यासाठी ई साक्षी म्हणून एक खूप चांगली यंत्रणा आता सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्यात प्रत्येक गुन्ह्यामध्ये जे पंचनामा केला जातोय ते व्हिडिओ रेकॉर्ड केला जातोय आणि ते काय साधे फोनमध्ये नाही, शासनाची म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची ॲप आहे ई साक्षीची, त्याच्यावरती रेकॉर्ड केला जातोय. तर एकदा हे सर्व रेकॉर्ड झाला आणि तो सेंट्रलाइज सर्व्हरवरती सेव्ड आहे, असं नाही की कोणाच्या फोनमध्ये सेव्ह असतील, आणि कोर्ट ऑटोमॅटिकली त्याला ॲक्सेस करू शकणार. तर म्हणजे हे आम्हाला असं वाटते की खूप फायदेशीर जे 20.8% असे केसेस आहेत ज्याच्यात पण पंच फितूर झाल्यामुळे हे होत आहे, तर 100% त्याच्यात आपल्याला फायदा ह्या ई साक्षीचा मिळू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.